नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांना दिवसाच्या सुरुवातीला समस्या येऊ शकतात, परंतु सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास परिस्थिती बऱ्याच अंशी सामान्य होईल. काही दिवसांपासून सुरू असलेल्या घरगुती समस्या दूर होतील. राजकारणाशी संबंधित लोकांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळू शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज सरकारी नोकरीत असलेल्या नोकरदार लोकांना त्यांच्या इच्छेनुसार बदलीशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी काही नवीन योजनांवर काम करण्यासाठी अनुकूल काळ आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज खोकला, सर्दी, कफ इत्यादी समस्या होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांनी जर कोणाला वचन दिले असेल तर ते पाळणे महत्त्वाचे आहे. यामुळे तुमचा आदरही वाढेल. गुंतवणुकीसाठी अनुकूल काळ आहे. कोणतेही काम करण्यापूर्वी अनुभवी व्यक्तीचा सल्ला जरूर घ्या. यावेळी ग्रहांची स्थिती अनुकूल आहे, त्याला पूर्ण पाठिंबा द्या. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्याचा तुम्हाला पूर्ण निर्धाराने सामना करावा लागेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात चढउतार होतील, परंतु लवकरच परिस्थिती अनुकूल होईल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तब्येत ठीक राहील. सध्याच्या वातावरणामुळे बेफिकीर राहणे योग्य नाही. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोक विशेष कार्य तुमच्या क्षमतेने पूर्ण करू शकाल. तुम्हाला प्रशंसा मिळेल. काही काळापासून सुरू असलेल्या कोंडी आणि अस्वस्थतेतून तुम्हाला आराम मिळेल. सासरच्यांशी सुरू असलेला वाद मिटल्याने संबंध सुधारतील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील काम वेळेवर पूर्ण करा. अधिकाऱ्यांची नाराजी तुम्हाला सहन करावी लागेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात व्यावसायिक कामे व्यवस्थित राहतील. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त मेहनतीच्या परिणामामुळे रक्तदाब आणि मधुमेहासारख्या समस्या वाढतील. आजचा उपाय, आज श्री गणेशाला मिठाई अर्पण करा.
कर्क राशी. आज या राशींच्या लोकांना भावांसोबत ताळमेळ राखण्यात अडचणी येऊ शकतात, त्यामुळे छोट्या छोट्या नकारात्मक गोष्टींना महत्त्व न दिलेलेच बरे. निष्काळजीपणा आणि दिरंगाईमुळे काही महत्त्वाची कामे अपूर्ण राहू शकतात हेही लक्षात ठेवा. उत्पन्नाबरोबरच खर्चही जास्त होतील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकार्याच्या धूर्तपणापासून सावध राहा. कुणाची गुप्त योजना तुमचे नुकसान करू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी राजकीय वातावरण निर्माण होऊ शकते. इतरांच्या म्हणण्याकडे लक्ष देऊ नका आणि फक्त तुमच्या कामावर लक्ष द्या. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणावामुळे तुम्हाला शरीरात जडपणा किंवा पाठदुखी जाणवू शकते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांना विरोधकांकडून काही नुकसान होण्याची शक्यता आहे. पैशाच्या बाबतीत काही गैरसमज होऊ शकतात. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका किंवा स्वतःवर जास्त कामाचा बोजा घेऊ नका. महत्त्वाच्या कामांना प्रथम प्राधान्य देणे योग्य ठरेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये स्पर्धेमुळे काही लोक तुमच्यासमोर समस्या निर्माण करू शकतात, त्यामुळे तुम्हाला सावध राहावे लागेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायातील कामे तुमच्या इच्छेनुसार होतील. सध्याच्या काळाप्रमाणे तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल करा. आत्मविश्वास राखा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज मानेच्या आणि स्नायूंच्या दुखण्यापासून आराम मिळवण्यासाठी व्यायाम आणि योगासनांकडे नक्कीच लक्ष द्या. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीचे तरुणांनी करिअरकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. घरातील वडीलधाऱ्यांच्या सल्ल्याकडे आणि मार्गदर्शनाकडे लक्ष द्या. तुमचा अतिआत्मविश्वास आणि अहंकार तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर करू शकतात. तुमच्या उणिवांवर मात करा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत नोकरदार लोकांवर कामाचा ताण कमी होईल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कोणताही निर्णय घेण्यास घाई करू नका, कारण यावेळी ग्रहांचे संक्रमण काही हानिकारक परिस्थिती निर्माण करू शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणावाची परिस्थिती राहील. समस्येला घाबरण्यापेक्षा त्यावर उपाय शोधा. आजचा उपाय, आज गणपतीला मोदक अर्पण करा.
तुला राशी. आज या राशीच्या लोकांच्या जुन्या गोष्टी पुन्हा समोर येऊ शकतात. चांगल्या बातमीने मन प्रसन्न राहील. वरिष्ठांचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. आर्थिक बाबतीत हुशारीने निर्णय घ्या. नातेवाईकांना भेटण्याची शक्यता आहे. घरामध्ये काही बदल शक्य आहे. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज नोकरीमध्ये फाईल्स किंवा पेपर वर्क पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ओव्हरटाईम करावे लागेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कर्मचारी व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने कामाच्या ठिकाणी यंत्रणा योग्य राहील. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज डोकेदुखी, अंगदुखी यांसारख्या समस्या असतील. आजचा उपाय, आज भगवान शंकराला खीर अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना आर्थिक यशाचा दिवस असेल. तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. कुटुंबात सुसंवादही राहील. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. कौटुंबिक संबंधांमध्ये स्थिरता, आनंद आणि परस्पर समंजसपणा असेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये तुम्ही तुमच्या क्षमतेच्या जोरावर विशेष प्रकल्प साध्य करू शकाल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात विरोधकांमुळे अडचणी निर्माण होऊ शकतात. कर्जाचे व्यवहार करू नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त मेहनत आणि आरोग्याबाबत निष्काळजीपणा तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कमकुवत बनवू शकतो. आजचा उपाय, आज प्रभू रामाचे दर्शन घ्या. धनु राशी. या राशीच्या लोक काही परिस्थितींमध्ये गोंधळ होऊ शकतो. बाह्य अडथळ्यांपेक्षा अंतर्गत भीती जास्त प्रभावित करेल. एखादी समस्या अगदी जवळ असूनही त्याचे निराकरण तुम्ही पाहू शकत नाही. जास्त विचार केल्याने मनावरील ओझे वाढू शकते. विश्वासू व्यक्तीकडून सल्ला घेतल्यास स्पष्टता येईल. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या आवडीचे काम मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या योजना जगासमोर उघड करू नका. केवळ दिखाव्यासाठी जास्त खर्च करणे किंवा कर्ज घेणे टाळा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज पाठदुखी आणि सांधे समस्यांमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा.
मकर राशी. आज या राशीच्या लोकांचा सकाळी खर्च जास्त होईल आणि कामात उशीर झाल्याने समस्या निर्माण होतील. यशाबद्दल शंका असतील आणि प्रवासाच्या तयारीत अडचणी येऊ शकतात. दुपारनंतर धनाच्या आगमनात सुधारणा होईल आणि तुम्हाला अचानक काही मोठे काम मिळू शकेल. संध्याकाळी चांगली बातमी मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नोकरदार लोकांनी कार्यालयीन कामात योग्य योगदान द्या. बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यांना प्रमोशन मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला मोठ्या स्पर्धेला सामोरे जावे लागेल. काही विशेष बदल करण्याचीही गरज आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज अपचन आणि ॲसिडिटी सारख्या समस्यांनी तुम्ही हैराण व्हाल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांची दिवसाची सुरुवात यशस्वी होईल. कामात गती येईल. अचानक प्रवास होण्याची शक्यता आहे. मन प्रसन्न राहील. दुपारनंतर समस्या उद्भवू शकतात. खर्च जास्त होईल आणि अनावश्यक काम करावे लागेल. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज कार्यालयीन कामात नाविन्य आणल्याने कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज नवीन काम सुरू करण्यासाठीही काळ अनुकूल आहे. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज घशात संसर्ग आणि खोकला आणि सर्दी होऊ शकते. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या राजकारण आणि मुत्सद्देगिरीशी संबंधित लोकांना फायदा होईल. तुमचे बोलणे प्रभावी असेल आणि तुम्ही कोणावरही प्रभाव पाडू शकाल. जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष केल्यास नुकसान होऊ शकते. दुपारचा दिवस विशेषतः यशस्वी होईल आणि तुम्हाला चांगली बातमी मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत नोकरदार लोकांवर काही जबाबदारी येऊ शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर या काळात उत्पन्नाचे रखडलेले साधन सुरू होईल. जर तुम्ही व्यवसायात काही नवीन काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर ते कार्यान्वित करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज ॲलर्जीमुळे घसा खवखवणे, खोकला, सर्दी अशा तक्रारी असतील. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.